दुर्दैव अगर किसी की जान जाती है तो अब हम उनका अंतिम संस्कार जो है उनके घर पे या शमशान भूमि पर नहीं होगा, यहाँ के जिला अधिकारी के घर के सामने लेकर जाके उस शख्स का, उस महिला का अंतिम संस्कार किया जाएगा। और ये हम सबको बता दे रहे हैं, चाहे फिर वो कन्नड़, गंगापुर, वैजापुर, फुलंब्री, सिल्लोड, कहीं का भी ठेवीदार हो, अगर उसकी दुर्दैवी अगर मौत होती है, क्योंकि इनको इतनी मस्ती है कि जो मंत्रियां हवाई जहाज़ों में घूम के है तो मौज मस्ती कर रहे हैं, उनको ये गरीब लोगों के बारे में कोई फिक्र नहीं है। तो हमने ये फैसला लिया है। अब उनकी देखिएगा कि हमारी भी उम्मीद है कि किसी की जान ना जाए, लेकिन अगर किसी की जान जाती है तो उसका अंतिम संस्कार जो है वो जिलाधिकारी के घर के सामने किया जाएगा।
सर, वंदे मातरम के 150
माहिती आहे तुमच्याकडे काय?
म्हणजे याच्यापेक्षा काय दुर्दैव असणार आहे की दोन असे महिला जे डायरेक्टर्स होते ते आदर्शचे ते संचालक मंडळावर होते, ते त्यांना आमचे आदर्शवादी पार्टी जी आहे शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचे आदर्शवादी पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांनी असा हात जोडून त्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. त्याचे फोटोज आलेले आहे. त्याचा FIR मध्ये एक महिला जे आहे 10 नंबरवर ती FIR मध्ये तिचं नाव आहे की हे गोरगरीब लोकांचे पैसे खाणारे. आता मला हे प्रश्न संजय शिरसाट साहेबांना विचारायचा आहे की हे गोरगरीब लोकांचे पैसे खाणारे लोकांना तुम्ही हात जोडून आपली स्वतःची आरती करून घेऊन त्या महिलांना तुम्ही आपल्या पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. मागच्या 2 वर्षामध्ये तुम्ही एक फोटो दाखवा की त्यांच्यासोबत तुम्ही उभे राहून त्यांच्या समोर असा हात जोडून उभे आहे, हे माफी मागायला की आमच्या सरकारमध्ये हे झालेलं आहे. तर हे दुर्दैवी गोष्ट आहे की जे आरोपी आहे आदर्शचे, त्या आरोपींना तुम्ही आपल्या वॉशिंगमध्ये टाकलेले आहे आणि वॉशिंगमध्ये मशीनमध्ये टाकून त्यांना स्वच्छ करून आपल्या त्यांना स्वागत केलेलं आहे. हे लोकांना ते काय उत्तर देतील मला माहित नाही आहे.